माझं नाव पांडुरंग शंकर पोटफोडे, मातंग एकता आंदोलनाचा अध्यक्ष. काय 40 वर्ष झाला अध्यक्ष आहे. काय? पण आमच्या दलित वस्तीत कमीत कमी 15 घरकुल मंजूर झाली होती. त्यातून फक्त 3 घरकुल मंजूर केले ती, बाकी सगळी कॅन्सल केली ती. प्रत्येकाला जागा आहे.
म्हणजे 15 घरकुलं दलित वस्तीसाठी मंजूर झाली 3 घरकुलं कॅन्सल करण्यात आली.
हो, मंजूर झाली होती. नाही, नाही, 3 घर फक्त मंजूर झाले ते, बाकी सगळे कॅन्सल केले.
बर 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 कशासाठी करण्यात आली कॅन्सल?
काय काय त्यांनी सांगितले जागा उपलब्ध नाही. आम्हाला तर कुणालाही माहिती नसताना जागा आमच्याकडे प्रत्येकाच्या नावावर जागा आहे. काय? सिटी सर्व्हेचा उतारा सुद्धा आहे. मी बीडीओ साहेबापर्यंत गेलो, TPO साहेब म्हणजे स्तर अधिकाऱ्यापर्यंत सुद्धा गेलो, मार्केट साहेबापर्यंत.
बर, बर.
माझ्याकडे रेकॉर्ड आहे, तुमची सही सुद्धा आहे. पण त्यांनी सांगितलं की तुमच्या ग्रामपंचायतीनं पत्र तसं दिलंय की तुम्हाला जागा उपलब्ध नाही म्हणून, आणि तुम्ही रमाईमधलं प्रकरण करा. मी म्हणलं, रमाईची काय करायची गरज नाही आम्हाला पडत. आमचं मंजूर असताना आम्हाला काय मिळू शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आज पेपर वाचला पुण्यनगरी, त्याच्यावर स्पष्ट लिहिलंय 31 मार्च 31 मे पर्यंत मुदत आहे.
मुदतवाढ दिलेली आहे, बरोबर आहे.
आता मॅडमला म्हणलं की तुमच्याकडे तुम्ही काय करा, नोंद करून घ्या. मॅडम म्हणते तुमच्या आपापल्या मोबाईलवर करा. आमच्याकडे मोबाईल आहेत का तसं?
विषय कसा आहे माहिती आहे का, ज्या ज्या निर्वांगी ग्रामपंचायत वगळता बाकीच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकांनीच सर्वे करायचा आहे.
हो, स्पष्ट ग्रामसेवक आणि बीडीओ स्पष्ट उल्लेख दिला आहे पेपरला.
जो व्यक्ती सुशिक्षित आहे त्यांनी स्वतःच्या मोबाईलवरती केला तरी चालेल.
हो, बरोबर आहे.
पण आता मॅडम सकाळी 10 वाजता आलत्या.
10:15ला काय त्या वाटतं, 12:30 वाजता गेले.
आणि आता 12:30 वाजता गेलता.
हा.
तर आता त्यांचं ती एकंदरीत तुम्ही प्रस्ताव काहीतरी घेऊन आलता त्यांच्याकडे काय?
पूर्ण आहे माझ्याकडे रेकॉर्ड.
बरं, काय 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 प्रस्ताव?
हा? हे ग्रामपंचायत ठराव आहे.
बर.
सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत निर्वांगी कार्यालय विनंती दाखला देण्यात येतो की श्री श्रीराम पांडुरंग पोटफोडे मौजे निरवांगी गावचे रहिवासी असून त्यांना पंतप्रधान आवास योजना घरकुल यादीत नाव असून सध्या त्यांना जागा 300 स्क्वेअर फूट आहे, बरं का, उपलब्ध आहे तरी त्याची नोंद ग्रामपंचायत दप्तरी मिळकत नंबर 745 अशी नोंद आहे. पुढील कारवाईसाठी सविस्तर सादर. यात सरपंच आणि ग्रामसेवक यांची सही आणि ह्याच्या काही टीपीवर काय लिहिलंय ते.
हां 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 बरं, दुसरं काय आणखी
हं? दुसरं आपल्याकडे आहे बँकेचं पुस्तक, कास्ट सर्टिफिकेट, ration card, उत्पन्नाचा दाखला आणि घराचा उतारा.
बरं. बरं, caste certificate, ration card, घरात उताराचा.
ओके, म्हणजे मालकी हक्काचा आपला सिटी सर्व्हिसचा उतारा आहे.
मग ही सगळी कागदपत्र रेडी सुद्धा
ओके असताना सुद्धा जाणून बुजून त्रास दिला जातोय. आणि आणि मॅडम म्हणते त्या की आता कसं आहे, बॉडीने बॉडी कसं असतं वय, बॉडीने सांगून चालतं का?
मग तुम्ही आता मॅडम पशी बसल्या, मॅडम काय म्हणाल्या?
मॅडम काय म्हणते त्या की शिवला कळवलं होतं, शिवनी कळवलं म्हणजे म्हणलं तुम्ही आम्हाला मंजुरी पत्र आता 31 मे पर्यंत आहे काय, आणि तुम्ही मधीच यादी कशी काय पाठवली?
हम्म, हम्म,
म्हणजे आम्हाला वंचित ठेवलं लोकांना. 15 घरकुलात 3 घरकुल मंजूर केले ती काय, आणि बाकी सगळे कॅन्सल केले ती.
मग तीन जी मंजूर घरकुले केले ती लोक
ती बी शिपायाच्या घरात नाही ती.
शिपाई ग्रामपंचायत.
हा, कामगाराच्या घरात ते, बाकीची इतर कोण नाही ती.
ग्रामपंचायत कर्मचारी तुमचा आहे, त्याच्या घरातलीच तीन घरकुल मंजूर केलेले आहेत.
स्पष्ट आहे ते.
आणि दुसऱ्या ह्याच्यावर.